मकर संक्रांतीपूर्वी 2.25 कोटी महिलांच्या खात्यात डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे एकत्र पैसे मिळतील अशी माहिती सूत्रांनी दिली. दोन्ही महिन्यांचे एकत्रित 3000 रुपये जमा करण्याचं नियोजन सुरू आहे. यासाठी महिला आणि बालविकास विभागानं 6700 कोटींच्या निधीची मागणी वित्त विभागाकडे केली आहे.
डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे. हा हप्ता देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. थांबलेली प्रक्रिया आजपासून पुन्हा सुरू झाल्याची माहिती महिला आणि बालकल्याण मंत्री aditi tatkare यांनी दिली.
डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे. मधले हे 1-2 दिवस सुट्टीचे असल्यामुळे त्यावेळेला थोडी ती प्रोसिजर एक दिवसासाठी आम्ही हॉल्ट घेतला होता. आजपासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या 3-4 दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे डिसेंबर महिन्याचा हा पोचवण्यात येत आहे. नागपूरच्या अधिवेशनाच्या वेळेलाच जर आपण सगळ्यांनी माहिती घेतली असेल तर त्यावेळेलाच जो डिसेंबर महिन्याचा हप्त्याचा निधी आहे 1400 कोटीचा हा विभागाला प्राप्त झालेला आहे आणि याला साधारणपणे आता 10 ते 15 दिवस झालेले आहेत. त्याच्यामुळे दुसऱ्या कुठल्याही विभागाचा निधी हा महिला व बालविकास विभागाला लाडक्या बहीण योजनेला देण्यात आलेला नाही आहे. हा साधारणपणे दर महिन्याच्या हप्त्यासाठीचा जो निधी आहे हा 10 दिवसापूर्वी आम्हाला प्राप्त झाला आणि आचारसंहितेच्या कालावधीमध्ये 1-1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये जो लाडक्या बहिणीचा हप्ता आचारसंहितेमुळे स्थगित होता त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे आणि याचा दुसऱ्या कुठल्याही विभागाच्या निधीशी काही संबंध नाही.
sankranti हप्ता एकत्रित वाटपाविषयी अजून एक नवीन व्हिडिओ समोर आलेला आहे.
एकत्रित हप्ता आहे 3000 इतक्या सन्मान निधीचा, हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. साधारणपणे 2 कोटी 52 लक्ष इतक्या महिलांना आपण हा लाभ आज आम्ही ती DBTच्या माध्यमातून आम्ही वितरित करत आहोत आणि साधारणपणे या औचित्यासाठी एक विशेष म्हणून आम्ही ह्या दोन्ही महिन्याचा लाभ आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार आज सुरुवात केली.
उद्या संक्रांत असल्याने लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी होती. भरपूर दिवसापासून डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा जो हप्ता एकत्रित मिळणार आहे, संक्रांतीचं गिफ्ट त्यांना 3000 रुपये सांगण्यात आलं आहे, त्याची वाट बघत होती आणि त्याची वेळोवेळी न्यूजसुद्धा समोर येत होती. तर त्याचं नियोजन आधीच झालेलं होतं आणि आता ही सर्वात मोठी जी बातमी आहे ती तुमच्यापर्यंत आता पोहोचली आहे.